आणि त्यासाठी उपोषणाचा उशीर नको म्हणून उद्धव ठाकरे साहेब अगदी घाईघाई ना पुण्यात आणि जाताना आम्हाला आपले नेते भेटले इथे नेते का आले होते मला कळलं नाही त्यांनी कारण सांगितलं उद्धव साहेबांना त्यांनाही सांगताय एवढं कसं काय हातामध्ये आमच्या हा कलश आला सत्तेचा आहे पण मी एकच सांगेन या पुण्यामध्ये यापूर्वी अनेक क्रांतिकारक घटना घडलेल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून संयुक्त महाराष्ट्रापासून अनेक सामाजिक राजकीय चळवळीचं केंद्रस्थान हे पुणे राहिले आणि या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची खिंडी सुद्धा या पुण्यामध्ये पडलेली आहे आणि त्यासाठी मंचावरती स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित आहेत साधारण एक इतिहास असं सांगतो की महाराष्ट्रात खिंडी पडलेल्या देशात वणवा पेटतो संपूर्ण देश आजच्या या आपल्या बाबांच्या उपासनाकडे पाहते तीन दिवसापूर्वी आम्ही दिल्लीला मी शरद पवार साहेब आणि दिग्विजयसिंग बसलो होतो आणि तेव्हा आंदोलन सुरू झालं होतं आणि आमचं असं ठरलं की हे आंदोलन सोपं नाही साधं नाही त्याच्याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यासाठी उतरलेल्या आपण सगळे काठावरती उभे राहिलेलो आहोत ते बरोबर नाही आपल्याला सुद्धा या प्रवाहात सामील व्हावं लागेल तर या देशामध्ये जे आपल्याला परिवर्तन घडवायचे हुकुमशाही घालवायचे त्याला आपल्याला यश मिळेल मला बाबांचा एक विषय मगाशी आवडला गौतम आणायचा गेले चार दिवस आम्ही पार्लमेंटला सकाळी अकरा वाजता जातोय आणि अकरा वाजून तीन मिनिटांनी बाहेर येतोय कारण अकरा वाजून एक मिनिटाने आम्ही राज्यसभेच्या चेअरमनला सांगतो की आम्हाला भ्रष्टाचारावर बोलायचा या उद्योगपतीनं देश पण अडाणीचं नाव घेण्याआधीच पार्लमेंट बरखास्त केली जाते म्हणजे त्यांना अडाणीची भीती वाटते का आमची भीती वाटते हे <laughs> आम्हाला कळायला मार्ग नाही हा देश ही मुंबई हा महाराष्ट्र मला तर भीती वाटते मग अशी इतका सुंदर परिसर आहे फुले वाड्याचा इथे अडाणीला येऊ देऊ नका इथे सुद्धा तो एखादा टॉवर ता उभा करेल कारण जिथे जिथे जरा महाराष्ट्रामध्ये उत्तम जागा दिसतात भूखंड दिसतात तिथे ती जागा आघाडीला देण्याचा ठराव कायदेशीर केला जातो जी मुंबई आम्ही एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळवली ती मुंबई आज सहज आघाडीच्या घशात जाताना दिसते जर शिवसेना नसती देवडाला मुंबईचा सात बारा आघाडीच्या नावावर झाला असा आम्ही आहोत म्हणून मुंबई अजून वाचले पण आज एक चांगला असा नवीन आपल्या आंदोलनाचा प्रवाह सुरू झालेला आहे बाबांना त्यासाठी आत्मक्लेश आंदोलन करावं लागलं आणि अस्वस्थ होतो पण आता पुढली जबाबदारी उद्धव साहेब आपल्या सगळ्यांची आहे हे नेतृत्व आपल्याला सगळ्यांना हातात घ्यावं लागेल आणि महाराष्ट्राच्या गावागावामध्ये जाऊन हा जो विषय आहे हा विचार आहे तो द्यावा लागेल मी बाबांचे आभार मानतो की त्यांनी आज आपलं आंदोलन मागे घेतलं आपण वाटत त्यांना आम्हाला मार्गदर्शन करत आंदोलन हे आमच्यासाठी आंदोलनच आहे बाबा म्हटलं का आंदोलनच आहे दुसरं काय त्यांच्या आयुष्यात आणि बरोबर त्यांच्यावर पुढे थोडीफार टीका केली पण आज तुम्ही आमचं नेतृत्व करताय असो हा महाराष्ट्र उद्योगी म्हटले त्याप्रमाणे मर्दांचा महाराष्ट्र देशापेक्षांचा हा महाराष्ट्र नाही हे लवकरच अडाणीलाही दिसेल मोदीलाही दिसेल अमित शहालाही दिसेल अगदी सांगतो आणि तुम्ही रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र ऐका ऐका आता ऐका म्हणजे उद्धव ठाकरे बोलले जयंत पाटीलही बोलले त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हा पवारही या ठिकाणी आहेत त्यांनी दोन शब्द बोलावले मी तसं पाहिलं तर माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या ती काही आले लक्षात कधी आलो नाही पण आजची भेट आयुष्यभर लक्षात आली आणि आपल्याला तर मी प्रथम भेटत आपल्या आशीर्वाद घेण्याचं इतके दिवस मला होता बोललो पण होतो की मला यायचं आहे बाबांचे आशीर्वाद घेतले आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्यात आपण सुरुवातीला जे बोलला की तुम्ही आता तुमचे शब्द म्हणून मी वापरतो माता पण स्वीकारायला प्रयत्न नाही आजही तुम्ही प्रेरणा देता आम्हाला माझं मत प्रेरणा करीत माथाडी होऊ शकत नाही मी येताना एक सरकारी ताफा गेला त्याचे जयंतराव तुमचे समिती नेते होते महत्वाचा मुद्दा काय की इकडे सुद्धा इथे येत आहे आणि आम्ही हजलेले सुद्धा इथे येतोय मध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे त्यांना धक्का आपण जिंकलो कसा आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आणि हरलो कसा याच कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण वलून घेतलं की सत्य मेव जयते आता सत्ता मेव जयते आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिलेलो ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याशा आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वनवा पेटवाला एक फिल्मी फक्त कामगिरी होत असते पैशाचा अभाप वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं आमच्यापैकी काही म्हणजे सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितलात विनोद तावडेंचा योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिजे पाहिला काय केलं या सरकारने योजनांचा अनिश्चित देऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही एक अनेक मुद्दे आहेत त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी बघा जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हारल्यासारखे येतात आणि हारलेले सुद्धा जिंकल्यासारखे येत आहे ह्याला एक कारण नक्कीच ईव्हीएम आहे एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण आयच्या माध्यमातून इतर कोणतीही माहिती मागवू शकतो पण बाबा आज आपला जर तुम्ही अडचण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा माझं मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जात आहे हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय मग कोणीतरी की तिकडे तुम्हाला ती रिसिप्ट दिसत नाही का रिसिप्ट दिसते बरोबर आहे मग ती रिसिप्ट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्हीव्हीपॅटवरची ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा त्या ज्या काय रिसिप्ट येतात त्यासुद्धा तुम्ही मोजा ना कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवत आहे पण आतमध्ये रजिस्ट रजिस्टर कसं आहे हे काही कळत नाही ते कळायला मला मार्ग नाही आणि यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितले पल्कला प्रभाध सांगितलं की जी काही शहात्तर लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली सरासरी काढली कारण ते मोठे गणितज्ञ नाही एवढ्या शहात्तर लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रात किमान हजार लोकांची रांग पाहिजे मला कल्पना आहे आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये हजार लोकांची रांग बघितली कुठेही कसं पोसा नाही काही नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी पाचशी पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही सगळ्यांची चेहरे हे अशी विस्मयकारकता आहे एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जाऊन का लागतंय राजभवनावरती जायला पाहिजे आम्ही तर गेल हो नव्हतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकांच्या विरोधातच लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्याचा ता मूर्त का दावा का केला जात नाही हा महत्वाचा प्रश्न म्हणजे यांची थोडक्यामध्ये यातला मानसिकता कळते की यांना सरकारचं असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असो मला असं वाटतं आज मी मुद्दामून आलो आपल्या आशीर्वाद घ्यायला कारण कोणीतरी आम्हाला एक वडील धारं पाहिजे की तू कर्तव्य बनवत करतोय तू कर्तव्य चुकीचं पाहिजे आणि ते काम आपण केलेलं आहे फक्त आता आ, एक विनंती माझी आहे मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मप्लेश करून घेऊ नका हा हा आत्मप्लेश एकट्या आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही हा आत्मप्लेश आपल्या देशाचा आहे आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही एवढ्या वर्षांचा सगळ्या त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलेलं नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार की नाही तर नुसतं ज्यांना भेटायचं आपण इकडे संविधान वाचवलं पाहिजे भारत माता की जे आहे मातरम आणि हमस एक आहे नाही सब एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील ठीक केलं आंदोलन पुढे काय तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे आणि माझं तर माझ्या जयंतराव आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभरे आंदोलन केलं पाहिजे पूर्ण राज्यभर हो बोला किती लोकांना जाना ज्यांना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे बरोबर दिलेलं आहे दिले ते येणार ना नाही पण ज्यांना वाटते की नाही काहीतरी गडबड झाले ते आपल्यासमोर येतील आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठे जनआंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असं काही लेचापेचा नाहीये लेचापेचा नाहीये तो सुरांचा वीरांचा साधू संतांचा सगळ्यांचा आहे आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला त्याच्यामध्ये तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आला राहणार नाही हा मला विश्वास आहे आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काय करायचं ते आम्ही करूच पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकार्या विषय आलेलेच आहे हे आणि आम्ही काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी राष्ट्रवादी आरक्षण राहणार नाही सगळ्यांना परत धन्यवाद देतो आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुढे बाकीचं आंदोलन आम्ही घेतो पुढे तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका मी मनापासून विनंती करतो आणि मला असं वाटतं विनंती हट्ट करतोय आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा